लोककल्याणकारी राजा राजर्षी chatrapati shahu maharaj. सर्वसामान्य बहुजन समाजाला गुलामगिरीच्या दलदलीतून बाहेर काढून स्वाभिमानाचे नवे जीवन देणाऱ्या काही मोजक्या समाजसुधारकांमध्ये राजर्षी शाहूंचा समावेश होतो. राजर्षी शाहू आणि इतर समाजसुधारक यांच्यात महत्त्वाचा फरक म्हणजे राजर्षी शाहूंकडे राजसत्ता होती. त्या आधारे ते बहुजन समाजाच्या हिताचे निर्णय राबवू शकत होते. त्यासाठी त्यांना दुसऱ्याची मनधरणी करावी लागली नाही. राजर्षी शाहू हे प्रजावत्सल, दलितबंधू, समतेचे पुरस्कर्ते आणि निधड्या छातीचे कर्ते समाजसुधारक होते. राजर्षी शाहू महाराजांच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, सांस्कृतिक व कृषी सिंचन या सर्वच क्षेत्रांची कार्याचा दूरगामी परिणाम केवळ kolhapur परिसरावरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर झालेला स्पष्टपणे जाणवतो. चौथे shahu maharaj अर्थात राजर्षी chatrapati shahu maharaj यांचा जन्म सव्वीस जून इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील ghadage gharanrात झाला. शाहू महाराजांनी आपल्या समाजसुधारणाचा केंद्रबिंदू शिक्षण प्रसार मांडला होता. सर्व प्रकारच्या जाती जमातींसाठी विद्यार्थी वसतिगृहे, बहुजनांना शिक्षणाची दारे खुली झाली. शिक्षणापासून सर्व समाज स्वावलंबी बनेल, राज्यकारभारात त्यांचा सहभाग होईल व विषमता दूर होण्यास त्यांची मदत होईल, ही महाराजांची भूमिका. शेतीमालाला बाजारपेठ मिळावी म्हणून भागात कधी न घेतलेली चहा, कॉफी, कोको, वेलदोडे, रबर अशी विविध पिके घेण्याचे प्रयोग करून लोकांना उत्तेजन दिले. बाहेरून आलेल्या व्यापाऱ्यांना जागा दिली. यातूनच गुळाची मोठी पेढ म्हणून उदयास आली. स्वतः shahu maharaj एक कसलेले मल्ल होते. तरुणांना व्यायामाची गोडी लागावी, साहस, बळ, एकाग्रता, कौशल्य हे गुण पणाला लावून तरुणांच्यात पुरुषार्थ जागवणारे खेळ सर्वदूर वाढतील असे प्रयत्न केले. सर्व बाजूनी विपरीत असलेल्या परिस्थितीशी मोठ्या धैर्याने झुंज देत कालचक्राचे उलट फिरणारे काटे सुलट फिरवणारे राजर्षी shahu maharaj परिवर्तनाचे उद्गाते होते. अठराशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे बावीस या केवळ अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीत आपल्या संस्थानातील प्रजेलाच नव्हे तर संपूर्ण देशातील जनतेला मार्गदर्शक ठरावे असे काम आपल्या हयातीत त्यांनी केले. त्यांच्या punyatithi निमित्त त्यांच्या असामान्य कार्यास विनम्र अभिवादन.